कशा तरी असेल की हा तो फरसाणा बघ. तर आज आहे बाप्पाच्या विसर्जनाचा दिवस आणि इथे खरं तर खूप वाईट वाटतंय, आज बाप्पा जाणार आहेत, पण घालवावं तर लागणारच आहे, कारण आज बाप्पाचा विसर्जनाचा दिवस आहे. आणि आमची इथे चाललेली आहे तयारी. बाप्पासाठी आजचा जो नैवेद्य होता तो गव्हाची खीर होती, सकाळीच बनवलेली होती स्वातीताईने, आणि मसाले भात वगैरे तळण वगैरे बनवलेलं होतं. तर असा होता आजच्या बाप आजचा नैवेद्य आमच्या गणपती बाप्पाचा. खीर वगैरे गव्हाची बनवलेली होती गोडमध्ये. आणि आता आरती आधी करून घेतो.
ना ना ती मिक्स करू ना फरसाणा चिरमुरा.
हो या.
अंशू
चला.
आई या आरतीला.
ती तुझीच आहे माझी नाही.
ताट घ्या आरतीचं.
वाटलं वाटायला काही नाही. दुसरं कुठं थांब इथं राहू दे बोवळाय हळू हळू करायचं वळवायचं हे करायचं ताट धर.
धर.
ए
जरा घ्या बेटा.
हं, चालू करा.
गणपती बाप्पा
अरे ही लाव ना तिला, कापूर लाव की.
मंगलमूर्ती मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा तयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित बरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशवरा, हिरे जडित शोभत बरा, रुंझुन तीन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
बाबा बाबा सकलवदस्मै नारायणाशी समर्पयामि. कृष्णां कृष्णां राम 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 कृष्णां वासुदेव श्रीराम राम गोपावरं जानकी नायकं
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. गणपती बाप्पाला घेऊन आम्ही निघालेलो आहोत विसर्जनाला. पण मोरया पाट नीट घे बर का पाटाचं.
मंगल मूर्ती,
हा मोरया
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती
लवकर या. मोरया मोरया. प्रसाद घेतलास का?
घेतलाय. गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. हळदी कुंकवाचा करंट आणलायस का स्वाती? वय ग, हळदी कुंकवाचा करंट नाही आणला. आयुष्यकडे चालू केलंय.
निरंजन तुला काय पाहिजे का? काय काय जोड निरंजन तुला.
ते आपल्या आणता की मग नानाची ताट.
ए, राहू दे. आता सगळं the less. कापूर ठेवलायस का?
आणि आहे पुरी आणि इकडे.
मोरया.
एवढं बोल काय करताय?
मोरया.
मोरया. गणपती बाप्पा मो
गणपती गेला पुढे.
गणपती बाप्पा.
संत्याने घेतला.
ए, ह्या. मयूर.
आऊ.
ए महेश, कुठे गेला?
काय?
लक्षात येते का?
घेतल्या बघ, पडल्या.
मंगलमूर्ती. सुखकर्ता.
विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम.
दर्शन मात्रे मन
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना जय देव जय देव. गौरी. रामाचा वट्टाय चरणा संकष्टी पावावे निर्माली रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
मोरया.
ठेवतो खाली.
मोरया.
मोरया. मोरया. गणपती बाप्पा.
मोरया.
प्रसाद वाटा, प्रसाद कुठं आहे?
स्वाती प्रसाद आणि इकडे.
ए, इकडे आहे निरंजन.
आमच्या हात बिझी झाले, तू काढा म्हणजे कॅच होतो.
दादा, कुठून आली मूर्ती? आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन आम्ही करून घरी निघा. आता माझी ड्युटी आहे हॉटेलची.